एखादी पार्टी असो किंवा सण समारंभ, जेवणाच्या ताटात हा रंगीबेरंगी दिसणारा भाताचा प्रकार नक्कीच जेवणाच्या ताटाची शोभा वाढवतो. आलू मटार पुलाव भाताचा अगदी साधा, सोपा आणि सुटसुटीत प्रकार. तुम्हाला सुद्धा करायचा आहे तर मग रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. चला करूयात चमचमीत असा आलू मटार पुलाव.
आता हा पुलाव बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे लांब दाण्याचा बासमती तांदूळ. जो तांदूळ शिजवल्यानंतर त्याचा भात अजिबात चिकट होत नाही अशाच तांदळाचा इथे आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजे मग पुलाव छान मोकळा सुटसुटीत होतो, चिकट होत नाही. इथे मी बासमती तांदळाचा वापर केला आहे, याऐवजी तुम्ही कोलम तांदूळसुद्धा घेऊ शकता. फक्त तांदूळ आता घेताना आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपला पाण्याचा अंदाज चुकत नाही आणि भातसुद्धा चिकट होत नाही, खूप जास्त शिजत नाही. तर त्यासाठी इथे मी 2 छोटे ग्लास भरून बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता याला आपण 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ चांगला धुवून घेतला की त्यानंतर यामध्ये तांदूळ पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं आणि याला आपल्याला 20 ते 25 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवला की म्हणजे मग यातला स्टार्च पाण्यामध्ये उतरतो आणि भात शिजल्यानंतर तो चिकट होत नाही. त्याचबरोबर तांदूळ असा पाण्यामध्ये भिजत ठेवला की तो पटकन शिजतो, भात शिजायला खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्यामुळे तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये 20 ते 25 मिनिटांसाठी असाच भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुलावसाठी एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ताजं घट्टसर असं कमी आंबट असलेलं दही घेतलंय. यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पावडर, त्याचबरोबर 1 चमचा बिर्याणी मसाला मी यामध्ये घातलेला आहे. सगळे मसाले एकत्र मिक्स करून चांगले एकजीव करून घ्यायचे. तर दही बघा मी फेटून घेतलं आणि सगळे मसाले व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने इथे आपला हा पुलावचा मसाला बनून तयार झालेला आहे. आता याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि पुलाव बनवायला घेऊ. आज आपण कुकरमध्ये नाही तर पातेल्यामध्ये पुलाव बनवतोय. त्यासाठी गॅसवर ठेवलंय जाड तळाचं पातेलं. यामध्ये 2 पळ्या तेल काढून घ्यायचं. त्याचबरोबर मी यामध्ये घालते 1 चमचाभर साजूक तूप, ज्यामुळे पुलाव चवीला चांगला लागतो. तेल तूप चांगलं गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालू. अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे, 3 दालचिनीचे तुकडे, 1 मोठी वेलची आणि 2 तमालपत्र. खडे मसाले 3-4 सेकंदासाठी तेलामध्ये परतून घेतले. आता यामध्ये घालूयात 2 मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. याला सुद्धा आपल्याला 10 ते 12 सेकंदासाठी मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा नाहीसा होईल. त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत 2 मोठ्या आकाराचे उभे लांब पातळ चिरलेले कांदे. कांदा सुद्धा आपल्याला आहे ना मध्यम गॅसवरती एक 3-4 मिनिटांसाठी छान असा मऊसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांद्याला गुलाबीचा रंग येईस तोपर्यंत मध्यम गॅसवरती 3-4 मिनिटं मी परतून घेतला. कांदा खूप जास्त डार्क रंगावरती परतायचा नाही, थोडासा मऊसर झाला की त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती मऊसर होईस तोपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा मध्यम गॅसवरती 2-3 मिनिटांसाठी थोडासा परतून घेतला. कांदा टोमॅटो छान मऊसर असे परतून झाले की आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट. यालाही आपल्याला मंद गॅसवरती 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग याचा कच्चेपणा आणि उग्रपणा कमी होतो. तर 1 मिनिटभरासाठी आलं लसूण पेस्ट मी मंद गॅसवरती परतून घेतली. आता यामध्ये घालूयात आपण तयार करून घेतलेली ही मसाल्यांची पेस्ट. दह्यामध्ये सगळे मसाले घालून त्याची आपण छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली होती. या पेस्टमुळेच किंवा या मसाल्यांमुळेच पुलावला खूप छान चव येते. चवीला पुलाव अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसाच लागतो. आता याला सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. याला सतत हलवत आपण 2 मिनिटांसाठी छान असं परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता सगळे मसाले, कांदा, टोमॅटो अगदी व्यवस्थित एकजीव झालेले असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता याला रंग खूप सुरेख आलेला आहे. मस्त असं हे सगळं परतलेलं आहे. त्याचबरोबर या मसाल्यांचा अतिशय छान असा सुगंधसुद्धा येतोय. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि फक्त घरगुती मसाले वापरून आज आपण हा आलू मटार पुलाव बनवतोय, तरीसुद्धा चवीला मात्र हा अगदी हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना तसाच लागतो. तर सगळे मसाले, कांदा, टोमॅटो छान असे परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी ताजा हिरवा मटार. इथे मी ताज्या मटारचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. आता या बटाट्याच्या फोडीसुद्धा मी यामध्ये घातल्या आणि आता मटार आणि बटाटा छान असा या मसाल्यांसोबत परतून घ्यायचा आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं याला यासोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी बटाट्याचे तुकडे घातलेले आहेत, याऐवजी तुम्ही पनीरचे तुकडेसुद्धा घालू शकता आणि सारख्याच पद्धतीने मटार पनीर पुलाव तुम्हाला बनवता येऊ शकतो. आता यामध्ये घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. याला सुद्धा यामध्ये मिक्स करून थोडंसं परतून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता गॅसची आच मंद ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती याला आपण आहे ना वाफवून घेणार आहोत. हे असं वाफवून घेतलं की म्हणजे मग यामध्ये घातलेला बटाटा आणि वाटाणा वाफेवर शिजला जातो आणि याचा कच्चेपणासुद्धा नाहीसा होतो. तर बघा 2-3 मिनटं मी याला शिजून घेतलं. याला हलवून व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ.
खूप जास्त गाळ याला शिजवायचं नाही, भाज्यांचा थोडासा क्रंच यामध्ये राहिला पाहिजे, म्हणजे मग पुलाव चवीला छान लागतो. तर आपण यामध्ये घातलेल्या भाज्या, कांदा, टोमॅटो आणि सगळे मसाले छान परतून घेतले. मस्त असा हा पुलावचा मसाला तयार झाला. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर ज्या ग्लासने मी तांदूळ मोजून घेतलेला होता त्याच ग्लासने मी यामध्ये ना बरोबर 4 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. 2 ग्लास तांदूळ घेतलेला होता आणि 2 ग्लाससाठी इथे मी बरोबर 4 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच पाण्याचा अंदाज चुकू नये याकरता तांदूळ मोजून घ्यायचा. तांदूळ मोजून घेतला की म्हणजे मग यामध्ये पाणी व्यवस्थित घालता येतं आणि त्यामुळे भात शिजल्यानंतर चिकट न होता छान मोकळा सुटसुटीत होतो. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पाण्याला एक उकळी काढून घेतली. पाण्याला उकळी आली की त्यानंतर आहे ना याला तळापासून हलवून घ्यायचं. आता यामध्ये आपण घालणार आहोत भिजत ठेवलेला तांदूळ. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि फक्त तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तांदूळ आपण 20 ते 25 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, त्यामुळे इथून पुढे भात शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, कारण तांदूळ भिजलेला आहे. तांदूळ यामध्ये घालायचा आणि आता याला तळापासून हलवून याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हे आपण 3-4 मिनिटांसाठी असं शिजू देणार आहोत. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती याला मी शिजवून घेतलं. त्यानंतर यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, पण संपूर्ण आटलेलं नाहीये. याला अगदी हलक्याच हाताने मी हलवून घेतलं. त्यानंतर काय करायचंय, गॅस आपल्याला मंद करायचा आहे, यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 12 मिनिटं याला आपण शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, बरोबर 12 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि तांदूळसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. याचा प्रत्येक शीत अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण अचूक घातलं की भात अजिबात चिकट आणि चिवट होत नाही, छान मऊ आणि मोकळा सुटसुटीत होतो. यामध्ये घातलेल्या भाज्यासुद्धा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. गरम असताना सुरुवातीला हा थोडासा चिकटसर वाटतो, पण यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली की त्यानंतर याचा प्रत्येक शीत ना शीत मोकळा सुटसुटीत होतो. तर अशा रीतीने साध्या सोप्या पद्धतीने फक्त घरगुती मसाल्यांचा वापर करून तयार झाला हा अतिशय चमचमीत असा गरमागरम वाफाळता आलू मटार पुलाव. घरामध्ये एखादी पार्टी असेल, पाहुणे येणार असतील किंवा सण समारंभ असेल तर अशा वेळेला अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा आलू मटार पुलाव नक्कीच तयार करू शकता.
कोशिंबीर, रायता, पापड यासोबत हा पुलाव खायला खूप छान लागतो, तर एकदा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.